पनवेल नवी मुंबईतील ताज्या घडामोडींसाठी पनवेल फास्टला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.
पनवेल पुणे पॅसेंजर रेल्वेचं तसेच रेल्वे स्थानकांवर सुरू करण्यात आलेल्या सरकत्या जिन्यांचं उद्घाटन आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आलं. पनवेल पुणे रेल्वे सेवा सुरू व्हावी अशी मागणी पनवेल प्रवासी संघातर्फे करण्यात आली होती. प्रवासी संघाच्या या मागणीला यश आलं असून शनिवार दिनांक एकोणीस जानेवारीपासून पनवेल पुणे रेल्वे सेवेचा शुभारंभ करण्यात आला. आमदार प्रशांत ठाकूर यांनी हिरवा झेंडा दाखवून या सेवेला सुरुवात झाली.
पनवेल रेल्वे स्थानकावरती आज अ, दोन एस्केलेटर्सचं उद्घाटन आज या ठिकाणी झालेलं आहे. आज एस्केलेटर्सचं या ठिकाणी उद्घाटन झालं. जी अ, दीर्घकाळापासून कर्जतवासियांची मागणी आहे, पनवेल कर्जत रेल्वे सेवा सुरू व्हावी, या दृष्टिकोनातून एक गाडी आज आता बारामतीपासून कर्जतपर्यंत येणारी प्रवासी संघ डॉक्टर भक्तिकुमार दवे साहेब, आमचे श्रीकांतजी बापट साहेब, धोंगडे साहेब यांच्या आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या प्रयत्नानं दीर्घकाळ आम्ही जी मागणी करत होतो की ही ट्रेन आता पनवेलवरून कर्जतपर्यंत तुम्हाला सोडता येईल आणि ती मागणी त्यांनी मान्य केली. आता एक ट्रेन कर्जतला जायला लागली आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये कर्जतला सातत्यानं या ट्रेन जाव्यात अशा पद्धतीची आमची मागणी असणार आहे.